नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना प्रत्येक महिन्याला 1500 रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. पण फक्त याच महिला फॉर्म भरू शकतात. तर त्या कोणत्या महिला आहेत, कोणत्या महिला यासाठी पात्र आहेत, कोणत्या महिला यासाठी अपात्र आहेत, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमार्फत पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हां, जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र राज्यातील 21 ते 60 या वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिलांसाठी आहे. तर सर्वप्रथम यासाठी कोण पात्र आहे ते पाहूया. तर पहिला आहे लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. दुसरं आहे राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित आणि निराधार महिला असणे आवश्यक आहे. तिसरं आहे किमान वयाची 21 वर्ष पूर्ण व कमाल वयाची 60 वर्ष पूर्ण होईपर्यंत या योजनेचा लाभ घेऊ शकतात. चौथा आहे या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या महिलेचे बँक खाते असणे आवश्यक आहे. पाचवा आहे महिलाच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा जास्त नसावे. ही झाली पात्र. आता या योजनेसाठी कोण अपात्र आहेत ते बघूया. तर पहिला आहे ज्याच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा जास्त नसावे. दुसरा आहे ज्याच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये काम करत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहेत, अशा कुटुंबासाठी अपात्र आहे. अशा महिलांनी या योजनेसाठी फॉर्म भरू नये. तिसरा आहे जर कर्मचारी बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असेल तथा स्वयंसेवी कामगार आणि कर्मचारी अपात्र ठरणार नाहीत. म्हणजेच फक्त या कर्मचाऱ्याच्या कुटुंबातील महिला या योजनेचा लाभ घेऊ शकतात. चौथा आहे सदर लाभार्थी महिलेचे शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे 1500 पेक्षा जास्त लाभ घेतला असेल. म्हणजेच शासनाच्या ज्या विविध योजना आहेत त्या योजनेमार्फत जर तुम्हाला पैसे येत असतील तर अशा महिलेने या योजनेचा फॉर्म भरू नये. पाचवा आहे ज्याच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार, आमदार आहेत, अशा महिलासुद्धा अपात्र असतील. सहावा आहे ज्याच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहेत, अशा महिलासुद्धा अपात्र असतील. सातवा आहे ज्याच्या कुटुंबातील सदस्याची संयुक्तपणे 5 एकरपेक्षा जास्त शेतजमीन आहेत, अशा महिलासुद्धा यासाठी अपात्र ठरणार आहेत. आठवा आहे ज्याच्याकडे 4 चाकी वाहने आहेत ट्रॅक्टर वगळता, म्हणजे जर ट्रॅक्टर असेल तर चालेल, पण ज्याच्याकडे चारचाकी जर वाहने असतील तर अशा महिलासुद्धा या योजनेसाठी अपात्र ठरणार आहेत. तर मित्रांनो, या योजनेसाठी कोण पात्र आहेत किंवा कोण अपात्र आहेत याची संपूर्ण माहिती आपण पाहिली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.